आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आम्ही आमचा धर्म इतका विसरलोय महाराज. आज महाराष्ट्रातल्या कोणत्याही गायनॉलॉजी डॉक्टरकडे जा, कोणत्याही गायनॉलॉजी डॉक्टरकडे जर तुम्ही गेलात ना तर आज पाच पाच महिन्याचे पुढचे बुकिंग आहेत. मला परवाच एका कॉलेजमध्ये एका मुलीनं विचारलं, एका ताईनं विचारलं की ठीक आहे तुम्ही सांगताय कुंकू लावलं पाहिजे, पण मी आज आय टीमध्ये काम करते, मला दहा लाख रुपये पॅकेज आहे, मला दहा लाख रुपये पॅकेज आहे, मी आता टिकली लावली तर बिघडलं कुठं, मी तिच्यामध्ये डायमंड वर्क करून घेईल, माझ्याकडे तेवढा पैसा आहे, आणि जर तुम्ही म्हणताय कुंकू लावायचं, का लावायचं? मला सांगा, आपल्याही घरातली आजी आपल्या मुलीला सांगते की नाही कुंकू लावलं पाहिजे, पण मुलीनं एक प्रश्न विचारला कुंकू का लावायचं, तिचा प्रश्न चुकीचा आहे की बरोबर आहे? चुकीचा आहे की बरोबर आहे? तुम्ही बोलत चला. आपली मुलगी आपण डिग्रीला पाठवली आहे, आपण डिप्लोमाला पाठवली आहे, मग आपली मुलगी जर विज्ञाननिष्ठ होत असेल तर तिने विज्ञाननिष्ठपणे जर एखादा प्रश्न विचारला, चूक त्या डिग्री आणि डिप्लोमा होल्डर मुलीची आहे का? मग ती चूक कुणाची आहे? ती चूक आपली आहे. कारण आपली मुलं बिघडली, तरुणाई बिघडली असं कधीच म्हणू नका. तरुणाईला समजून घ्यायला आम्ही आणि पालक म्हणून तुम्ही कमी पडतायत, म्हणून आज तरुणाई दिशाहीन झाली आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव आहे. आपल्याला वाटतं ना आपली मुलगी कुंकू लावणार नाही का? कुंकू लावणार ती, पण तिला विज्ञाननिष्ठपणे आमचा धर्म समजावून द्यावा लागेल. कारण एक वाक्य माझं काळजात करून ठेवा, जगाच्या पाठीवर हिंदू हा असा धर्म आहे ज्याच्या प्रत्येक शब्दाला विज्ञान आहे. जर कपाळावरचं कुंकू कपाळावरचं कुंकू का लावलं जात नाही? टिकली आपल्या घरात आली. मी दोन प्रश्न विचारणार आहे, दोन प्रश्न विचारतो. मला सांगा, जुन्या काळात एकत्र कुटुंब पद्धती होती. आपल्या घरातल्या आजीला बोलणारी घरामध्ये कमीत कमी तिच्या तीन सासा होत्या, घरामध्ये अनेक लोक तिला बोलत होती, पण ती कधी उलट फिरून बोलली का? आमच्या घरात आता डिग्री आणि डिप्लोमा होल्डर मम्मा आली, जर तिला एखादं वाक्य कोणी काही बोललं तर ती पटकन उलट बोलून जाते. ती पटकन उलट बोलली, ही तिची चूक आहे का? चूक आहे, पण तिलाही तीन मिनिटानंतर तिची चूक कळालेली असते. तिला माहीत असतं की मी असं बोलायला नको होतं, पण त्या क्षणाला ती एवढी हायपर होते, एवढी हायपर होते की ती बोलून जाते. असं का होतं?
बसलेल्या आता कोणत्याही सुनबाईनं मनोमन विचार करावा, ही आपल्या घरातली वस्तुस्थिती आहे. त्या क्षणाला आपण एवढे हायपर होतो की आपण पटकन काहीतरी बोलून जातो. तीन मिनिटानंतर आपल्या मनाला हुडहुडी लागते, आपण असं बोलायला नको होतं. पण असं होतं का? याचं कारण सांगतो. तुमच्या माझ्या आईला भगवान परमात्म्यानं खऱ्या अर्थानं मासिक चक्र हा सगळ्यात मोठा आशीर्वाद दिलेला आहे. या काळामध्ये शरीरामधले हार्मोन चेंज होतात आणि ज्या वेळेस शरीरामधले हार्मोन्स चेंज होतात त्यावेळी बॉडी हायपर होते आणि त्यासाठी त्यासाठी जर कोणतं औषध असेल त्या औषधाचं नाव इथं जर कोणी डॉक्टर असेल त्यांना विचारा आणि जर नसतील उद्या जाऊन विचारा. एक घटक कार्य करतो ज्या घटकाचं नाव आहे पिट्युटरी ग्लँड, जो रक्तभिसरणाचं उत्तम कार्य करतो आणि तो घटक फक्त कुंकवात आहे म्हणून कपाळावरती कुंकू लावलं जातं. आता कपाळावरती कुंकू लावलं जातं, पण ज्या दिवसापासून टिकली आली महाराष्ट्रातल्या वकिलांनी स्लॅब बांधले, कारण का घटस्फोटाची प्रकरणं वाढली. आता आपल्या गावात रामायण कथा झाली का? रामायण तुम्ही टीव्हीवर ऐकलं का? किती वेळा ऐकलं? भरपूर वेळा. रामायण निम्म आपलं पाठ आहे, अनेक कथांना आपण अनेक ठिकाणी गेलो आहे. मग जर एवढं रामायण आपल्याला समजलं तर मला सांगा घटस्फोट का होतात? ज्याला रामायण समजलं, जर माझ्या महाराष्ट्राला रामायण समजलं, महाराष्ट्रामध्ये एकही घटस्फोट होणार नाही. तुम्ही म्हणाल कसं? लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये एकही घटस्फोट होणार नाही याचं कारण असं आहे, तुम्ही रामायण अनेक वेळा ऐकलंय, ऐकलंय ना? पण ज्या ज्या वेळेस प्रभू रामचंद्रांचा विवाह झाला त्यानंतर ज्या ज्या वेळेस सीतामाता प्रभू रामचंद्रांचा उल्लेख करते, स्वामी असा करते, आणि ज्या ज्या वेळेस प्रभू रामचंद्र सीतामातेचा उल्लेख करतात स्वामिनी असा करतात. चूक की बरोबर? बरोबर. मग या स्वामी शब्दाचा अर्थ काय? स्वा म्हणजे स्वाहा करणं आणि मी म्हणजे अंतकरणातला मीपणा. लग्ना अगोदर आमची तरुणाई सांगते ते माझं आहे, ते पण माझं आहे, ते पण माझं आहे. पण ज्या दिवशी लग्न होतं माझा हा विषय बाजूला पडतो आणि आपलं सुरू होतं, त्या दिवशी स्वामी हा शब्द पतीला उच्चारला जातो. याचं कारण आहे, याचं कारण आहे स्वा म्हणजे स्वाहा करणं, मी म्हणजे अंतकरणातला मीपणा, कारण माझं संपलं जातं, आपलं सुरू होतं. आणि स्वामिनी शब्दाचा अर्थ आहे स्वा म्हणजे स्वाहा करणं, मी म्हणजे मीपणा आणि नी म्हणजे सप्तपदीच्या नियमांचं पालन. पण अंतकरणातला मीपणा नव्वद टक्के घरात आज स्वाहा होत नाही, म्हणून प्रकरणं घटस्फोटापर्यंत गेलेली आहेत, प्रकरणं घटस्फोटापर्यंत गेलेली आहेत. आज महाराष्ट्राचा तिसरा आजार कोणता?
आज मूल होत नाही म्हणून गायनालॉजी डॉक्टरकडं आज सहा सहा महिन्याचे बुकिंग आहेत. तुम्ही पुण्यात जा नाही तर रायगडमध्ये जा, कोणत्याही गायनालॉजी डॉक्टरला भेटायला जा, ते स्पष्ट सांगतील सहा महिने आमच्याकडं आता वेळ आणि कन्सल्टेशनची फीस सहा सहा हजार रुपये आहे. आता इथून मुंबई जवळ आहे, आपली अनेक मुलं आय टीमध्ये जॉबला आहेत. आय टीची मुलं छत्तीस सदोतीस वर्षापर्यंत लग्न करत नाही, कारण त्यांचं प्रोफेशन त्यांना सांभाळायचं असतं. आमच्या मुलींचं वय आता बत्तीस ते तीसपर्यंत लग्नाचं गेलं. आता मला सांगा मला सांगा मला पंधरा दिवसापूर्वी एका कॉलेजला सेमिनारला एका ताईनं प्रश्न विचारला की ठीक आहे महाराज, तुम्ही सांगताय की आज गायनॉलॉजीचे धंदे वाढलेत, परंतु मूल होत नाही ही समस्या सगळ्यात वेगानं आज आय टीतल्या सगळ्या मुलांकडं वेगानं वाढतीये. महाराज, मी स्वतः सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे, जे बोलेल ते तत्वनिष्ठच बोलेल, पुराव्याशिवाय बोलणार नाही. आज लग्नाचं वय वाढतंय त्यामुळं मूल होत नाही ही समस्या वेगानं वाढतीये. पण याला जर उपाय काही असेल, हिंदू धर्मशास्त्राचाच आधार घ्यावा लागेल. याचं कारण असं आहे, आज आमच्या मुलींना लाखात पॅकेज गेली. आता मुली स्पष्ट सांगतात की महाराज, आमच्या आजीकडे पैसे नव्हते म्हणून आजी जोडवं चांदीचं घालत होती. आमच्याकडे पैसा आहे, लाखाची पॅकेज आहे, आम्ही सोन्याचं खऱ्या अर्थानं जोडवं बनवू, त्याला डायमंड लावू आणि कोणत्याही बोटात घालू. आणि जर तुम्ही म्हणताय दुसऱ्या बोटात घालायचं, याला काही शास्त्रीय कारण? आणि जर तुम्हाला वाटत असेल हे कीर्तनात सांगायचे विषय आहेत का, कोणत्याही आजीनं मला सांगावं कारण काय आहे, किंवा कोणत्याही वडिलांनी मला सांगावं कारण काय आहे. प्रश्न सरळ आहे. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जोडवं हे दुसऱ्या बोटातच घातलं पाहिजे. ते लग्नाच्या पंधरा दिवस आधी घातलं जातं का? लग्नानंतर पंधरा दिवसांनी घातलं जातं का? नाही, ते लग्नाच्या दिवशीच घातलं जातं. मंगळसूत्र आणि जोडवं बरोबरीनं घातलं जातं. याचं कारण असं आहे, आपल्या जुन्या काळात जर आपले नळ भरले तर आपल्या आजी आजोबा सांगायचे अंगठा दाबा, कारण अंगठ्याचा थेट संबंध आपल्या किडनीशी आहे. तसा आपल्या आईच्या अंगठ्या शेजारच्या दुसऱ्या बोटाचा थेट संबंध गर्भाशयाशी आहे. आणि चांदी ही उत्तम रक्तसुचालक आहे. विवाहानंतर गर्भधारणेचं काम अत्यंत सुव्यवस्थितपणे व्हावं म्हणून जोडवं हे दुसऱ्याच बोटात घातलं जातं आणि चांदी उत्तम रक्तसुचालक आहे म्हणून ते चांदीचंच घातलं जातं. ही तत्वनिष्ठ कारणं जर आमच्या पुढच्या पिढीला दिली तरच आमची पुढची पिढी घडणार आहे. विठ्ठल.